आरोप करायला कोणी कोणावर आरोप करू शकतो मी म्हणू शकतो माझे पंतप्रधान गट दोन लाख रुपये त्याला काय अर्थ नसतो ना त्याला आरोपाला पुरावा लागतो ला तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नारको टेस्ट करायला तयारी माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझे नारको करा या उभी चिर फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या करा पैसे गुणरत्न गुणरत्न सदावर्ते यांच्या पिटिशन वरती काय सांगाल अरे गुणरत्न सदावर्ती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरा पासून आणि त्या सदावर्ती बरोबर त्या संघर्ष करतोय आणि अजूनही करत राहतो त्याला द्वेषच करायचा त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठी त्यांना मराठीची कळमळ कळत नाही त्यांना फक्त ते आमदार दिसतात पण खालचा तळागळाचा मराठा समाज गुणरत्न सदावर्ती दिसत नाही त्यांनी तो पावा त्याचे दुःख पाहावे त्या गरीब शेतकऱ्याचे वेदना त्याने पाहावे तेच काम आम्ही वेदना सत्य मांडत आले ते पाहावं आज पत्र परिषद घेतल्या आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांग सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणी सरकारी तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांजे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा श्रेय घेत असं जरांजे पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली जबाबदारी तुमची हल्ला झाला त्याच्यात न बघ काय सांगत अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे त्यांना असं वाटतं बघ मला मारलं का आरक्षण मिळून एक काम करा मला मारून टाका आरक्षण काय त्याच्यात काय धन्यवाद